नमस्कार, आज आपण बनवणार आहोत घरातील जुन्या बरणीपासून एक सुंदर असा आकाश कंदील, ज्याला पाहून कोणीच म्हणणार नाही की हे आपण अगदी घरीच तयार केलेलं आहे आणि तेही एका बरणीपासून. अगदी स्वस्तात मस्त 3 ते 4 रुपये खर्चामध्ये तुमचा हा आकाश कंदील बनवून तयार होईल. त्यासोबत 5 ते 10 मिनिट फक्त याला लागणार आहेत. खूपच सोपी पद्धत आहे, एकदा नक्की करून बघा. घरातीलच बेसिक वस्तूचा आपण उपयोग करणार आहोत, त्यामुळे वेगळा असा काही खर्च करायची गरज नाही आणि वेगळं कसं काही साहित्य लागणार नाही. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे. शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुमच्याकडे जर अशा गोलाकारात बरणी नसेल तर तुम्ही चौकोनी किंवा इतर आकारातली बरणी देखील वापरू शकता, काहीच हरकत नाही. छोटी मोठी अगदी तुमच्या सोयीनुसार तुम्ही घेतली तरी चालेल. तर आता बघा, बरणीचा खालचा जो भाग आहे ना, मी थोडासा कट करून घेतला आहे. चाकू गरम करून तो भाग कट करायचा, तर सहज तो भाग लवकर कट होतो. तर यानंतर आपल्याला इथे एक पेपर लागणार आहे. मी कलर पेपर वापरत आहे. तुमच्याकडे गिफ्ट पेपर, इतर कोणतेही पेपर असतील ना तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. अगदी घरामध्ये जसं काही बॅग येतात ज्या खूप सुंदर असतात दिसायला, त्याचा पेपर देखील वापरला तरी चालेल. तर आता हा जो बरणीचा आकार आहे ना, गोलाकार आहे आणि त्याच्या आकाराचा आपल्याला पेपर इथे हवा आहे. त्या आकाराचा काही पेपर तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे आपण याला घरीच असं 2 पेपर जोडून त्याच्या आकाराचा पेपर तयार करणार आहोत. अगदी जो एक पेपर होता ना तो थोडासा कमी पडत होता, तर मी दुसरा पेपर याला जॉईंट करून अशा प्रकारे कट केलेला आहे. तर आता बघू शकता, असं याला आपल्याला पूर्ण बरणीला कव्हर करायचा आहे. पूर्ण बरणीला या कलर पेपरने आपण बंद करणार आहोत. वरचा भाग ओपन आहे, खालच्या बाजूला छिद्र पाडलेला आहे आणि चिकटपट्टीच्या मदतीने इथे तुम्ही हा जो कलर पेपर आहे असा बरणीवरती चिटकून घ्या. फेविकॉलच्या मदतीने देखील तुम्ही याला असं चिटकू शकता. आता बघा, इथे जी माझी बरणी आहे ना ती या पेपरच्या साईजचीच मला योगायोगाने मिळाली. तुमच्याकडे जर नसेल तर बरणी कट करा किंवा पेपर अशा प्रकारे जॉईंट करून तुम्ही पेपरची साईज वाढवू शकता. आता यानंतर आपल्याला लागणार आहे पिवळा पेपर. त्याची देखील साईज छोटी पडत होती तर त्याला मी थोडंसं जॉईंट केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला 1 इंच वरून खालीपर्यंत मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर 1-1 इंचावरती अशी आपण मार्किंग करणार आहोत. इथे आपण अशा प्रकारे मार्किंग करायची आहे. इथे अगदी वरती एक बोट एवढी जागा सोडायची आणि त्याच्या खाली अशा प्रकारे एक एक बोट म्हणजे 1-1 इंच अशी जागा आपल्याला घेऊन मार्किंग करायची आहे आणि खालच्या बाजूने सेम मार्किंग करायची, म्हणजे रेषा आपल्या बरोबर येतात. आता खालची मार्किंग आणि वरची मार्किंग जॉईंट करत आपल्याला अशा रेषा ओढून घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर रेषा नाही जरी ओढल्या तरी चालतं, लगेचच आपण कट केलं तरी चालतं, पण काय होतं प्रॅक्टिस नसेल तर तो भाग इकडे तिकडे कट करताना जातो. त्यामुळे रेषा जर तुम्ही यावरती अशा घेतल्या तर अगदी सरळ याला तुम्ही कट करू शकता. आता बघा, इथे आपल्याला जर कटर नसेल तर ब्लेड देखील वापरता येते किंवा तुम्ही इथे कात्रीने देखील याला कट करू शकता, पण खालचा आणि वरचा 1-1 इंच आपल्याला भाग सोडून आतमध्ये हा भाग असा कट करायचा आहे. तर काहीसा अशा प्रकारे. आणि त्यानंतर कसं कात्रीने जर कट करत असाल तर मध्ये थोडंसं कट करून नंतर कात्रीने कट करावं लागतं, ते थोडं अवघड जातं, त्यामुळे ब्लेड किंवा कटर वापरा.
तर आता बघू शकता एक एक इंचावर आपण अशा प्रकारे मार्किंग केलेली होती, त्यामुळे खूप अगदी सरळ रेषेत आपण याला कट केलेला आहे. आता असे आपल्याला दोन पेपर लागणार आहेत, तर इथे दोन्ही पेपर मी तयार करून ठेवलेले आहेत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा इथे आपण जे पेपर आहे ना तो अशा प्रकारे दुमडून घेणार आहोत फेविकॉलच्या मदतीने. अगदी सहज यावरती हा भाग चिटकतो. आता दिवाळी येत आहे तर दिवाळीमध्ये भरपूर काही डेकोरेशन आपण घरीच करू शकतो स्वस्तात मस्त. असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. puneri tadka तुम्ही नक्की बघा, व्हिजिट करा चॅनलला, तुम्हाला खूप आवडेल. आता इथे बघा मी हे जे दोन पेपर जे आहेत ते अशा आकारात चिटकून घेतले होते. तर आता आपण हे बरणीवरती असे चिटकवायचे आहेत. तर बरणीवरती देखील चिटकवण्यासाठी पेपर आहे, तर त्यामुळे फेविकॉल मी वापरलेला आहे. एखादी जर चिकटपट्टी असेल, डबल टेप असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. तर इथे बघा अशा प्रकारे आपण याला आता चिटकून घेणार आहोत. अगदी लहान मुलं देखील बनवू शकतील एवढा सोपा हा आकाश कंदील आहे. आणि जसं की मी म्हणलं काहीच असं वेगळं लागत नाही, यासाठी अगदी घरातीलच साहित्यापासून तुम्ही तयार करू शकता. त्यामुळे नक्की एकदा बनवून बघा. अगदी पेपर कप, प्लास्टिक कपपासून पण आपण आकाश कंदील बनवलेले आहेत. चॅनलवरती ते फुल डिटेलमध्ये व्हिडिओ आहेत. तर आता दोन्ही साईडने मी अशा प्रकारे हे आकार जे आपण तयार केले होते ना ते यावरती चिटकून घेत आहे. तर आता बघा हा बरणीचा जो आकार आहे ना तो थोडा मोठा आहे. मी असं मध्ये जो गॅप राहत होता ना, तर तुमचा जर बरणी छोटी असेल तर मध्ये गॅप राहणार नाही तरी चालेल, सुंदर ती पण डिझाईन वाटते. आता हा जो आकार आहे तो आपण असा काहीसा तयार केलेला आहे. त्याचनंतर आपल्याला इथे लागणार आहे अजून एक पेपर, कोणताही तुम्ही कलर पेपर इथे वापरू शकता. एक एक इंच मार्किंग आपण करणार आहोत आणि खाली देखील आपल्याला तेच करायचं आहे, पण इथे कट करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. ती कशी ते आता बघा, खालचा जो भाग आहे ना तो आपल्याला पूर्ण आरपार असा कट करायचा आहे आणि वरती आपल्याला 1 इंच एवढी जागा सोडायची आहे, तिथे आपण कट करणार नाहीत. बघू शकता अशा प्रकारे हे पूर्ण पेपर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ही जी सुंदर अशी आकाशकंदीलची डिझाईन आहे ना तर ती तुम्ही चेंज देखील करू शकता. काही तुम्हाला त्यामध्ये बदल करायचे असतील, कलर बदल करायचा असेल तर अगदी तुम्ही सहज त्यामध्ये बदल करू शकता, काहीच अडचण नाही. किंवा अजून काही सजावट यावरती करायची असेल तर ते देखील शक्य आहे. अगदी आपण मागच्या वर्षी तर एका बॉक्सपासून देखील सुंदर असा आकाशकंदील बनवला होता. तो व्हिडिओ तुम्ही खूप त्याला छान प्रतिसाद दिला, भरपूर छान कॉमेंट्स होत्या. आणि यावर्षी आपण असं बरंच काही डेकोरेशनचं सामान बनवणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून लवकरात लवकर तुम्हाला ते सर्व व्हिडिओज मिळतील. आता बघा हे पूर्ण आपण असा निळ्या कलरचा जो पेपर होता तो कट केलेला आहे आणि तो आपल्याला वापरायचाच आहे. त्या अगोदर मी थोडंसं असं काही डेकोरेशनचं सामान आणलं होतं. तुम्हाला हे नसेल वापरायचं तर घरातील अगदी तुम्ही कलर चे तुमचे जे कपडे असतात ना त्याचा चौकोनी तुकडे छोटे छोटे कट करून लावू शकता किंवा गोल गोल कट करून लावू शकता. लेस असेल तर ती लावली तरी चालेल किंवा कलर पेपरच दुसरी एखादी पट्टी इथे कलर पेपरची चिटकवली तरी चालेल. असं काहीही तुम्ही इथे चिटकू शकता. तुमच्याकडे काही स्टोन असतील, लेस असेल तर ते देखील तुम्हाला इथे वापरता येईल. आता मी इथे ना मधोमध थोडासा गॅप होता म्हणून याला असं लावलेलं आहे. त्यानंतर आता जे आपण ब्लू कलरचा पूर्ण पेपर कट केला होता ना, तो आपल्याला इथे अशा प्रकारे चिटकवायचा आहे. आता बघू शकता मी याला कसं चिटकवलेलं आहे, कारण की काय होतं याला आपण असं सुंदर खाली एक लुक देणार आहोत, सुंदर अशी डिझाईन इथे तयार होते. तर हे काहीसं अशा प्रकारे छान आपण याला खालच्या बाजूला थोडंसं दुमडून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं मला प्लेन वाटत होतं, तर इथे देखील मी हे छोटे छोटे गोंडे असे चिटकवलेले आहेत. जसं की मी म्हणलं, तुम्ही याला अगदी कोणत्याही तुमच्या आवडीनुसार वेगळ्या पद्धतीने देखील सुंदर अशी सजावट याची करू शकता. आता याला अडकवायचं कसं ते बघूयात. आता बघा याचं जे छिद्र आहे ना, तर ते आपण असे समोरासमोर दोन छिद्र इथे पाडलेले आहेत कात्रीच्या मदतीने. आणि मधोमध जे छिद्र पाडलं होतं ना, ते लाईट यामध्ये बल्ब सोडण्यासाठी मी इथे पाडलेलं होतं. आता यामध्ये आपण अशा प्रकारे एक दोरी टाकणार आहोत. इथे माझ्याकडे एक इलॅस्टिकची दोरी होती, तर ती मी इथे वापरत आहे. तुम्ही अगदी सहज कोणती दोरी इथे अशा प्रकारे बांधण्यासाठी वापरू शकता. तर आता आपल्याला इथे एक बल्ब लागणार आहे, होल्डरला मी लावून घेतलेला आहे. आता आपण या पाडलेल्या छिद्रातून हे दोरा किंवा हे वायर पूर्ण असं आपल्याला वरती काढायचं आहे. खूप सुंदर हा आकाश कंदील रात्री दिसणार आहे. मी तुम्हाला रात्रीचा देखील व्ह्यू दाखवणार आहे. आणि त्याचसोबत तुमचे काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील तर नक्की तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, लवकरात लवकर मी त्याचे उत्तरं देईल. आणि बघू शकता किती सुंदर असा आकाश कंदील आपण घरच्या घरी जुन्या बरणीपासून तयार केलेला आहे. अगदी याला पाहून कोणीच म्हणणार नाही की हा आकाश कंदील आपण घरीच तयार केलेला आहे. तुम्हाला हा आकाश कंदील कसा वाटला मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.